Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं भोगावती महाविद्यालय प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. अपघातामध्ये मृत्यू आणि जखमी झालेल्या विद्यार्थिनींच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करावी, मयत विद्यार्थिनीच्या कुटुंबातील एकाला महाविद्यालयात नोकरी द्यावी, एस टी बस सेवेबरोबर महाविद्यालय परिसर सीसीटीव्ही कक्षेमध्ये असावा यासह इतर मागण्या करण्यात आल्या. आंदोलनादरम्यान कार्यकर्ते आणि प्राचार्य यांच्या शाब्दिक बाचाबाची झाली. यामुळे संतप्त कार्यकर्त्यांनी प्राचार्यांना काही वेळ केबिनमध्येच कोंडून घालून जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाशीकर यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भोगावतीच्या कुरुकली कॉलेजमध्ये आंदोलन केलं. अपघातामधील मृत प्रज्ञा कांबळे हिच्या कुटुंबियांना पंचवीस लाख रुपये आर्थिक मदत तसंच जखमी विद्यार्थिनींना दहा लाख रुपये मदत द्यावी, महाविद्यालय परिसरामध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं योग्य सुविधा द्याव्यात या मागणींचं निवेदन देण्यात आलं. निवेदन देण्यासाठी गेलेल्या कार्यकर्ते आणि प्राचार्यांमध्ये बाचाबाची झाली. त्यामुळे संतप्त कार्यकर्त्यांनी प्राचार्यांना केबिनमध्ये कोंडून घातलं आणि केबिनच्या दारात ठिय्या मारत जोरदार घोषणाबाजी केली. दरम्यान शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्ष आणि संचालक मंडळानं घटनास्थळी येऊन निवेदन स्वीकारलं आणि मयत विद्यार्थिनीच्या कुटुंबातील एकाला महाविद्यालयात नोकरी देण्याबाबत आश्वासन दिलं. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. करवीर तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाशीकर, जिल्हा संघटक राजेंद्र ठिकपुर्लीकर, जिल्हा सरचिटणीस जयसिंग पाडळीकर, नामदेव कोथळीकर, प्रदीप मस्के, अनिल परितेकर, अतुल सडोलीकर, एकनाथ एडके, सौरभ वाशीकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.